कोण होईल खासदार?
खासदार मी तुम्हाला सांगितलं ना पहिले, जो लोकसभेमध्ये आमचे असो, गरिबाचे असो, विकास कामाचे असो, कर्मचाऱ्याचे असो किंवा एम I D सीचे असो, हे जे लोक प त्यांचे प्रश्न मांडतील ते लोकसभेमध्ये, तो खासदार आम्हाला पाहिजे.
कोण?
खासदार आम्हाला तर आमच्या गल्लीचा एक माणूस हवा आहे, माननीय चंद्रकांत खैरे.
कोण? खैरे? का बरं?
खरं काय ते.
महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला नाही, महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झालेला आहे. चंद्रकांत खैरे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे महाविकास आघाडीकडून. आता महायुतीकडून चार जणांची नावं सांगितली जात आहेत. एकीकडे संदीपान भुमरे आहेत, संजय शिरसाट आहेत, पूर्वीचे महापौर आहेत, त्यांचंसुद्धा नाव या ठिकाणी चर्चेमध्ये आहे. imtiyaz jalil यांची एम I एमकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. काय नागरिकांचं म्हणणं आहे, व्यापारी वर्गांचं काय म्हणणं आहे, ते कोणाला यावेळेस सहकार्य करणार आहेत, कशी परिस्थिती औरंगाबाद संभाजीनगरची परिस्थिती आहे हे पाहणार आहे. कशी परिस्थिती आहे, कोण खासदार होईल काय सांगता येईल तुम्हाला? नाही सांगता येणार. कोण खासदार होईल?
खासदार तर आम्हाला असा पाहिजे का बा शिकलेला सवरलेला, लोकसभे लोकसभेमध्ये सगळ्याचे प्रश्न मांडणारा. आणि आता तर आमचं बँडवाल्याचं तर असं झालेलं आहे की बँडवाल्याकडे कोणत्याही लीडरचा आणि कोणत्याही मंत्र्याचा आणि कोणत्याही राजकारणी लोकांचा आमच्याकडं कोणाचंही आमच्याकडं काहीच विचार कर करत नाही, क कोणी आठ आमची आठवण पण करीत नाही. आम्ही तर असे लोक आहे का कोणत्याही चांगलं शुभ शुभ कार्य जे असतं ना, त्या शुभ कार्यामध्ये आमची सर्वात पहिले व वर्णी लागते.
तुमचं तुमचं वाद्यकाम असं त्याच्यामध्ये एक नव्यानं आता एक राजकीय पक्षाची जे चिन्ह आहे ते तुतारी वाजलेली आहे समजा, त्या तुतारीच्या चिन्हावरून तरी तुम्हाला वाटतं का की तुमच्या वाद्यकाम करणाऱ्या कलाकारांचे काही साध्य होईल, काही फायदा होईल?
मला तरी वाटत असेल साहेब का कोणी आमच्याकडे लक्ष देईल म्हणून, कारण आज आमचे अशी उपासमारी चालू आहे. कोरोनाच्या नंतर एक तर कोरोनामुळे आमचे जास्त हालत झाले आणि नंतर त्याच्यामध्ये आता तुम्ही तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की डीजेमुळे आमचे सगळे कारागीर आणि वर्कर हे उपाशीच मरू राहिले असं समजून चला, कोणी त्यांच्याकडे आठवण करीत नाही.
मग ते बेकायदेशीर आहे, त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजेत, होत नाहीत कारवाई.
कारवाई व्हायला पाहिजे, फक्त कागद कागदी कारवाई आहे, पण कोणीही कोण कोणीही कुठेही त्यांना काही अडचण नाही आहे. डी जे बिनधास्त वाजत आहे, फक्त
पोलिसांवर काही अंकुश नाही कोणाचा असला पाहिजे, कसं काय?
पोलीसवाल्यांनी जर हे जर विचार केला का जे कायदा गव्हर्मेंटनी कोर्टाने जो कायदा लागू केला त्याच्यावर जर त्यांनी थोडं लक्ष दिलं ना,
लोकप्रतिनिधी याला काही सहकार्य करतात काय वाद्यकाम करणाऱ्या लोकांना, असं काही आहे का?
लोकप्रतिनिधीच करता हे सगळं. ज्याने लोकप्रतिनिधीचं कसं आहे, लोकप्रतिनिधीला जे म- समजा आता डी जे, तर डी जेचं जास्त प्रमाण असल्यामुळं ते लोक बी त्यांना साथ देतात, कारण त्याचा आवाज जास्त, त्याचा धिंगाणा जास्त. आजकाल लोक धिंगाणामागे जास्त आहे.
आता हे लोकप्रतिनिधींना तुम्ही सवाल करणार आहेत का किंवा मग लोकप्रतिनिधी बदलणार आहात?
आमच्या औरंगाबाद जिल्ह्यात आमचे का जे कलाकार लोक आहे हे कमीत कमी दीड लाख लोक आहे. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये दीड लाख लोक कलाकार आहे. दीड लाख मतदान जर एकीकडे जर असं फिरलं ना ते तो कोणताही लोकसभेचा उमेदवार त्यामध्ये निवडून येऊ शकतो. परंतु त्याच्यामध्ये कसं आहे,
मग तुमचं तर हे ते दीड लाख लोकांचं संघटन आहे का? ते एका छत्राखाली आहेत का?
आम्ही
कुणाच्या तरी ऐकण्याखाली आहेत का कुठल्या एखाद्या अध्यक्ष संघटनेखाली?
हा मीच या औरंगाबाद संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. मी याचा खूप प्रयत्न केलेला आहे कमी आपण सगळे एक ठिकाणी येऊ आणि आतापर्यंत कमीत कमी सत्तर पंच्याहत्तर टक्के लोक एक ठिकाणी आलेले आहे, कारण त्यांच्या उपासमारीमुळं खूप हाल झालेले आहे आता सध्या. तरी माझी एक विनंती आहे, जो पण याच्यानंतर आम्हाला एम पी खासदार एम पी भेटल तर त्या त्यांनी कमीत कमी कलाकाराची थोडीशी तरी जाणीव करून.
खासदार खासदार हां इम्तिया imtiyaz jalil यांनी काय कसं काम आहे त्यांचं नेमकं?
imtiyaz jalilनं आतापर्यंत ते बँडवाल्यावर कोणतं लक्ष दिलेलंच नाही आहे. कलाकारावर कलाकारला कलाकारच्या त्यांनी तर आतापर्यंत विचार केलेलाच नाही आहे.
इतर इतर मतदार
कारण आमचे जे आम्ही कोरोनामध्ये त्यांना एक दोन वेळेस भेटलो बी जा जाऊन, तरी आता त्यांचा विचार कसा आहे त्या विचारामुळे त्यांनी केली असेल कोशिश, पण काय त्याच्यात यश न मिळ भेटलं असेल त्यांना. तरी आमची कळकळीची विनंती आहे साहेबाला, याच्यानंतर कोणीही असू द्या खासदार या
नाही, तुम्ही तुम्ही आता भूमिका काय घेणार? तुम्ही आताच उल्लेख केला की दीड लाख मतं आहेत आमची, वाद्यकाम करणाऱ्यांची दीड लाख मतं आहेत.
हां
ती दीड लाख मतं तुम्ही घेऊन कोणाकडे जाणार आहेत?
आमच्याकडे जे समजा आमच्यावर जो विश्वास ठेवील आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू, असं आता आमचं एक
imtiyaz jalil सोबत जाणार नाही तसं तुम्हाला म्हणायचे थेट?
असं काहीच नाही आहे. कोणी आमच्याजवळ हे साहेब आता हे कलाकाराला असं झालेलं आहे का कोणीही त्यांना ते म्हणजे सा पतझड सावण पडला म्हणजे गेला. माणसाचं असं झालेलं आहे, कलाकाराचं आता पिकलेल्या पानासारखं.
पण तुम्ही आता सहकार्य कोणाला करणार आहेत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये?
आम्ही सहकार्य त्यांनाच करणार आहे जे आमच्याकडे येतील आणि ते आमचे प्रश्न मांडतील. आमचे प्रदेश अध्यक्ष जाधव साहेब आहे, प्रोफेसर आहे, त्यांनी आता अजित पवार, शिंदे साहेब यांच्याकडे जाऊन त्यांनी आमचं निवेदन दिलेलं आहे का पन्नास वर्षाच्या पुढं आम्हाला मानधन मिळालं पाहिजे कलाकार म्हणून, आणि आमचं जे ही कला जी आहे ही सांस्कृतिक कला त्यांनी घोषित करावं असं आमची त्यांना
कोण खासदार होईल? काय अंदाज तुम्हाला वर्तवला येईल? कोण होईल खासदार?
खासदार मी तुम्हाला सांगितलं ना पहिले, जो लोकसभेमध्ये आमचे असो, गरिबाचे असो, विकास कामाचे असो, कर्मचाऱ्याचे असो किंवा एम I D सीचे असो, हे जे लोक प त्यांचे प्रश्न मांडतील ते लोकसभेमध्ये तो खासदार आम्हाला पाहिजे.
कोण खासदार होईल? कोण होईल खासदार?
खासदार आम्हाला तर आमच्या गल्लीचा एक माणूस हवा आहे, माननीय chandrakant khaire.
कोण? खैरे? का बरं?
खरं काय ते पब्लिकला सांभाळून घेऊन चालतात ते.
मग खैरेंचा पराभव झालाय पाठीमागं,
पराभव झालेला आहे ते आम ते आम- आमच्या आमच्या दोन गटामध्ये मुळं जे खैरेचा पराभव झाला.
मग आता पुन्हा दोन गट पडणार आहेत ना, महाविकास आघाडीचा एक, महायुतीचा एक.
ते पडले बरे चा चालेल, पण आता वंचित आघाडी वेगळी झाली ना, याच्यामुळं वंचित आघाडीचे मत त्यांना भेटणार नाही.
वंचित आघाडीला मतं मिळणारी हे तुमचेच आहेत, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, काँग्रेस असतील, वंचितला मिळणारी ही तीच मतं आहेत, त्याची विभागणी होणार आहे असं नाही वाटत का?
नाही हो, ते आता मग ते मतं वेगवेगळे झाल्यानंतर मग साहेबाचे चान्स आहे आमचे.
नाही नाही, साहेबाचे चान्स नाही आहे. मग इम्तियाज जलीलला फार जड होईल अशी चर्चा आहे. जर दोघांची विभागणी जर झाली तर इम्तियाज जलील तर जड जातील असं सांगितलं, चर्चा आहे तशी.
ते इतकं
मग तुम्ही ते डॅमेज कंट्रोल करणार आहात का मग?
आम्ही कसं काय करणार आहे? <laughs>
नाही, विभागणी होऊ नये असे तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का?
विभागणी झाली तर करू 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 तरी आम.
कोण होईल खासदार?
खैरे साहेब.
कशामुळं?
त्यांनी चांगले कामं केलेले.
इम्तियाज जलील
सांगता नाहीत कोण होईल काय नाही, पण खैरे साहेब
नाही नाही, त्यांनी कामं केली नाहीत का? पाच वर्षात होते की खासदार ते,
नाही, गॅरंटीच खैरे साहेबाचीच आहे ना.
फक्त तेच निवडून येणार.
हो,
विभागणी झाली दोघांमध्ये तर
शंभर टक्के तेच.
नाही. व्यापारी वर्गामध्ये फार मोठी नाराजी आहे या ठिकाणी. लोकसंख्ये लोकसभाचे जे काही खासदार होते पाठीमागचे इम्तियाज जलील यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे आम्हाला सहकार्य करण्यात आलेलं नाही. मतदारसंघामध्ये जवळजवळ एक लाख पन्नास हजार मतं आमची आहेत आणि त्या लोकांना उपासमारीची वेळ आली होती त्यांच्यावर कोरोना काळामध्ये. आम्ही अनेक वेळा त्यांना भेटलो, मात्र कुठल्याही प्रकारचं आम्हाला सहकार्य करण्यात आलेलं नाही. वेळोवेळी आम्हाला टाळलं जात आहे. याच नाही तर अनेक लोकप्रतिनिधींनी आम्हाला आता टाळलेलं आहे. म्हणजे दुसरीकडं अवैध जी काही वाद्य वाजवली जातात, मग त्यामध्ये डी जे असेल, तो कर्कश आवाज असेल, या सगळ्या गोष्टीला बेकायदेशीर पद्धतीने असताना सुद्धा सहकार्य केलं जातं आहे किंवा त्यांच्यावर बंधनं घातली जात नाहीत. आमचा जो काही पूर्वीपार आलेला जो काही व्यवसाय आहे वाद्यकाम करण्याचा, तो आता मोडकळीस आलेला आहे किंवा मग धोक्यात आलेला आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा लोकप्रतिनिधीकडून आमच्याला कुठल्याही प्रकारचं सहकार्य करण्यात आलेलं नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्हाला जी एक दीड लाख मतं मिळणारे आहेत, जो लोकप्रतिनिधी आम्हाला सहकार्य करेल त्याच्याकडे घेऊन जाणार आहोत असं या ठिकाणी जे आहे ते अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही दीड लाख मतं नेमकी कोणाला, जलील यांना की चंद्रकांत खैरे यांना किंवा मग महाविका महायुतीचा कोण उमेदवार असेल त्याला पडणार का, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. शहरामध्ये व्यापारी वर्गांमधून मोठ्या प्रमाणावर नाराजीसुद्धा व्यक्त केली जात आहे. त्यामुळे कसं डॅमेज कंट्रोल जलील यांना करता येईल, पुन्हा एकदा खासदार पदावर दिल्लीला जाता येईल का, यांच्यासाठी फार अडचणीची वाट असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळे कोण नेमकं खासदार होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad. करबंद.